हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. या महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये निर्जला एकादशी म्हणजेच भागवत एकादशी आणि याला पांडव एकादशीसुद्धा म्हणलं जातं. इथं माझी देवपूजा दाखवते मी तुम्हाला. निर्जला एकादशीचं व्रत कसं करावं, कोणी करावं? आपल्या निर्जला एकादशीचं व्रत हे जे आहे तर सर्व एकादशीपेक्षा अति कठीण आहे आणि सर्व एकादशीपेक्षा हे फलदायीसुद्धा आहे. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्याला कोणताही आजार न व्हावं म्हणून एकादशीचं, निर्जला एकादशीचं व्रत वर्षातून एकदा प्रत्येक व्यक्तीनं करायला पाहिजेत. इथं माझी दररोजची देवपूजा झालेली आहे आणि इथं बाळकृष्णाची मी पूजा करत करत तुम्हाला एकादशीची माहिती सांगणार आहे. ही आपली दररोजची पूजा झालेली आहे. सर्वप्रथम तुळशीला खूप महत्त्व आहे म्हणून देवपूजा करून घेऊन मी तुळशीची पूजासुद्धा केलेली आहे. तर निर्जला एकादशी जून महिन्यामध्ये 2025ला ही कधी आहे? दोन एकादशी आलेल्या आहेत, कोणती करावी? निर्जला एकादशीच्या दिवशी काय खावे, काय प्यावे, पाणी पिण्याचे नियम काय आहेत, ही सविस्तर मी माहिती देणार आहे. ही निर्जला एकादशी जो कोणी व्यक्ती हे व्रत करतं त्याला यमापासून कोणत्याही प्रकारच्या वेदना होत नाहीत. त्याला मोक्ष प्राप्त राहिल्याशिवाय त्याला स्वर्गलोकामध्ये त्याचा प्रवास सुखमय होत असतो असं कथामध्ये सांगितलेलं आहे. इथं तुळशी मातेची माझी पूजा झालेली आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तर ह्या एकादशीच्या पूजेचाच माझा व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ बघत बघत सर्वप्रथम आपल्याला निर्जला एकादशीचं व्रत करायचं असेल तर निर्जला एकादशीचं व्रत येणाऱ्या 6 जूनला, निर्जला एकादशी 6 जून 2025ला निर्जला एकादशी आहे आणि 7 जून शनिवार ही भागवत एकादशी आहे. तर आपल्याला निर्जला एकादशीचं जर व्रत करायचं असेल, आपल्याला कोणताही आजार आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर ही पूजा अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि निर्जला एकादशीचं व्रत ब्रह्ममुहूर्तावर 12 महिन्यातून एक दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जल टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून झाले की अशी देवपूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. इथं मी बाळकृष्णाचा मूर्तीचा अभिषेक करून घेतलेला आहे. एक छोट्या पाटावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. चंदन, परत कुंकू, हळदी, हे अक्षदा. खूप महत्त्वाचं म्हणजे विष्णूला प्रिय असलेली तुळस ही आदल्या दिवशीच आपल्याला सर्व प्रकारचे फुलं, हार, वस्त्र, तुळशी हे आदल्या दिवशीच आपल्याला तयारी करून ठेवायची. आणि विठोबा रखुमाईची मूर्ती आहे माझ्याकडे. विठोबा रखुमाईची इथं मी अभिषेक करून घेतलेला आहे आणि बालाजी तिरुपतीचा म्हणजे श्री विष्णूचा फोटो आहे, तर फोटोची पूजा करून घेतलेली आहे. अगरबत्ती, धूप, दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर तुळशी मी आता जेवढी माझ्याकडे आहे तेवढी तुळशी अर्पण करत ओम विष्णुवे नमः किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायण ओम नारायण असं म्हणत म्हणत जेवढी तुळशी 1008 किंवा 1011 किंवा 111 किंवा 108 तुम्ही तुळशी या दिवशी श्रीहरी विष्णूला अर्पण केल्याने आपल्या जीवनामधले जेवढे पाप आहे जीवनातले ते सर्व म्हणजे नष्ट होतात आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतं. कारण कुठल्याही एकादशीचं व्रत केलं तर आपली कोणत्याही संकटामध्ये आपण अटकलेला असेल त्या त्या संकटाच्या बाहेर पडण्याचं आपल्याला पूर्णपणे कोणत्याही संकटातून आपण बाहेर 100% पडत असतो श्रीहरी विष्णूच्या कृपेने. तर एकादशी जर आता 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येतात आणि अधिक मासातली एकादशी धरली तर 25 एकादशी होऊन जातात. त्यापैकी आपण ही एकादशी निर्जला एक आणि त्या 25 म्हणजे अशा 26 एकादशी येतात. 26 एकादशीचे व्रत न करणाऱ्या व्यक्तीने फक्त निर्जला एकादशीचं व्रत एक केलं तर आपल्याला 25 एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होतो आणि मोक्ष प्राप्त होतं. दुसरी गोष्ट, स्वर्गलोकामध्ये जाण्याचा दरवाजा त्या व्यक्तीसाठी खोलला जातो असं विष्णू पुराणामध्ये, भगवद्गीतेमध्ये, कथामध्ये आपल्याला आढळून आलेला आहे. तर अशा प्रकारे मी श्रीहरी विष्णूचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि बाळकृष्णाचा अभिषेक केलेला आहे, विठ्ठल रखुमाईचा अभिषेक केलेला आहे आणि तुळशी आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि नैवेद्य म्हटलं तर पिवळ्या रंगाची मिठाई किंवा ड्रायफ्रूट तुम्ही काहीही ठेवू शकता. इथं मी दक्षिणा ठेवलेली आहे, बाजूला एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे, इथं कळसामध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे मंदिरातला कळस आहे. कुठलीही पूजा झाली तर दक्षिणा ठेवावी. इथं व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर आपल्याला सेवा म्हटलं तर व्यंकटेश स्तोत्र, श्री म्हणजे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एक वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. आणि ही पूजा करत करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायण नमः हा आपल्याला जप करायचा आहे. कारण निर्जला एकादशी जो कोणी व्यक्ती हे व्रत ठेवण्याची इच्छा करतो त्या व्यक्तींना सर्वप्रथम सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी हळद टाकावी. हळद का टाकावी? आपलं आरोग्य कुठल्याही प्रकारचं आपल्या आरोग्याला चट्टे असतील, डाग असतील, आरोग्य आपलं साथ देत नसेल, कमजोरी असेल तर श्री हरी विष्णूला हळद खूप प्रिय आहे, म्हणून श्रद्धा ठेवून हळद टाकावी. कोणत्याही गंगेचं आपल्या घरी तीर्थ असेल तर थोडं गंगाजल असेल तर ते टाकावं आणि ओम नमो नारायणा म्हणून कुठल्याही गंगेचं नामस्मरण मनातल्या मनात करून आणि तिचं स्मरण करून आपण तीर्थस्नान केल्यासारखं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, म्हणून तीर्थस्नान करावे. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून झालं की निर्जला एकादशीचा उपवास करायचा, म्हणून जेव्हा तुम्ही स्नान करणार तेव्हा तुम्ही एक वेळेस निर्जला एकादशीचं व्रत म्हणजे त्या दिवशी अन्न आणि पाणी हे दोन्ही पण गोष्टी, ह्या दोन्ही पदार्थ वर्ज्य आहेत. तुम्ही अन्न खाऊ शकत नाही, पाणीसुद्धा पिऊ शकत नाही. जर व्रत करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही फक्त दिवसातून 2 वेळा पाणी नक्कीच पिऊ शकता. ते कसे? तर जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर स्नान करत असाल तेव्हा तुम्ही स्नानाच्या वेळेस तुम्हाला एक वेळेस तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित पाणी पिऊन घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत करायचं आहे, जेव्हा आपण सकाळी स्नान झाल्यानंतर जेव्हा व्रत करण्याचा संकल्प करतो, जेव्हा संकल्प करतो, संकल्प करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागतं? आचमन करावं लागतं. आपल्याला एक पळी घ्यावी लागते, तर खाली तामण घ्यावं लागतं, हातामध्येच पळीनं पाणी 3 वेळा हातावर पाणी सोडायचं असतं. मग तुळशीचं पान हातावर घेऊन 3 पळ्या हातावर पाणी घेऊन आचमन करायचं असतं. आणि जे व्रत तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत ठेवणार आहात त्या व्रताचं आपल्याला संकल्प करायचा असतो की तुम्ही हे व्रत कशासाठी ठेवतात आणि हे संकल्प करून जे पाणी आहे 3 वेळा आपल्याला प्यायचं असतं. त्यावेळेस एकदा निर्जला एकादशीच्या वेळेस तुम्ही पाणी पिऊ शकता आणि ब्रह्ममुहूर्तावर स्नान करताना स्नानाच्या वेळेस पाणी पिऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त दिवसभर तुम्ही या एकादशीला नाही पाणी पिऊ शकत, कोणतेही पदार्थ, चहा, कॉफी, ज्यूस काहीही खाऊ शकत नाही, हे वर्ज्य आहे पूर्णपणे. आता निर्जला एकादशीचे व्रत तुम्ही करण्याची खूप इच्छा ठेवू शकता, पण आरोग्य साथ देत नाही, आपल्याला सहन होत नाही. त्याच्यासाठी काय करावं? इच्छा तर आहे, पण जर पूर्णपणे श्रद्धेने तुम्ही हे व्रत ठेवलं तर दिवसभर हरिनामामध्ये गुंतून जा, श्री विष्णूच्या सेवेमध्ये गुंतून जा, पूर्ण मन तुमचं रमून जाऊ द्या त्यांच्यामध्ये. दिवसभर नामस्मरण करा, विष्णू सहस्त्रनामाचा एक वेळेस पाठ करा, म्हणजे पठण करा, श्री सुक्तमचा पाठ करा, श्री पुरुष सुक्तमचा पाठ करा. त्याच्यानंतर श्री हरिविष्णूची मनोभावे षोडशोपचार अशी छान मी जशी पूजा केलेली आहे तशी पूजा करा. व्यंकटेश स्तोत्राचा एक वेळेस पाठ करा. जेवढा होईल तेवढा मनोभावे माळ हातात घेऊन 11 माळी ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करा. त्यानंतर तुम्हाला दिवसभर तुम्ही श्रीहरीचं नाव आपल्या तोंडामध्ये, आपल्या मुखामध्ये असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची भूक लागत नाही, कोणत्याही प्रकारची आपल्याला तहान लागत नाही, कोणत्याही प्रकारचं आपल्या मनात येत नाही की आपण सकाळपासून निर्जला उपवासाचं व्रत ठेवलेलं आहे. आपण पूर्णपणे आजचा एक 12 महिन्यातून एक दिवस आपण श्रीहरी विष्णूला समर्पित नक्कीच करू शकतो. कसा करू शकतो? तर पूर्णपणे तुम्ही जेव्हा पूर्णपणे श्रीहरी विष्णूच्या मनात घुसलात, पूर्ण मनापासून तुम्ही त्यांना आपल्या मनामध्ये पूर्ण बसवलेलं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची भूक खरंच लागत नाही. एनर्जी पण राहते, भूक तहान तहान भूकचं आपल्याला भान राहत नाही. एवढं मग्न व्हा नामस्मरणामध्ये. दिवसभर नामस्मरण करत करत तुम्ही श्रवण करू शकता. टीव्हीवर, मोबाईलवर भगवद्गीतेचा 15वा अध्यायाचा तुम्ही एक वेळेस श्रवण करा, एक वेळेस वाचन करा, असं तुम्ही नामस्मरण करू शकता. हा दिवस कसा निघून जाईल तर तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तर अशा प्रकारे हे व्रत करा, लाईक करा, शेअर करा.